नमस्कार, मी पूजा पवार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे काकाच्या मुलीचा बर्थडे आणि आम्ही चाललो आहे सेलिब्रेशनसाठी. तर आता आम्ही वेट करतोय, काकी वगैरे येणार आहे नालासोपारावरून. तर ते आले की आम्ही निघूच. आणि घनसोलीला राहते बहीण माझी, तर आम्ही तिथे भेटू तुम्हाला थेट.
आई काय करते बघ, आता लाजला.
ऐ ऐ <laughs> पोरगी आहे तुला लाजायला? हा, ये इकडे ये.
काय कुठे आंघोळीला गेली खोटारडी?
मला तरी वाटलं की ती मस्ती करत असेल.
ये ये ना.
हे बबली, काय बुक करायचं आहे? लवकर कर.
गज्जी गज्जी. कोणाकडे चाललाय? आत्तूकडे चालला? बड्डे आत्तूचा? कोणाचा बड्डे?
तेव्हा तिथे तिथं
आत्तूचा बड्डे, तुझा नाही. तुझा बड्डे मग आत्तूचा कधी आहे? चल वरती नको चढू आता, आपल्याला जायचं, रिक्षा बुक करायची आपल्याला. चल आम्ही चाललो, जाऊ मी? जाऊ? चल येतो मग, उतर लवकर चल. कसा उतरणार आता? अरे बापरे, आता कसं उतरणार? केस आला. <laughs> उतर खाली चल.
चल जायचं ना.
केस घर ग. <laughs> केस आला त्याच्या हातात.
कुठे?
चल रिक्षा आली.
हा चल ये, रिक्षा आली बघ.
बापरे यार, चल आता टाटा, रिक्षा आली. चल ग चल आई, चल तू चल.
केस.
हा, एक मिनिट.
हा.
गौराज कुठे चालला? ओय कुठे चालला?
इकडे बघ, आमचा चेहरा उजळतच नाही. ते पाण्यामध्ये गेलो ना, बापरे, नुसता काळा काळा.
कुठे चालला? काळा होऊन आला हा पण.
मग हो, तो पण उन्हामध्येच ना बसून तिकडे.
आवाज जाणार आहे का तुझा? डॅडी आहे पुढच्या रिक्षात, पुढच्या रिक्षात डॅडी आहे.
स्वीटी स्वीटी बापरे, त्याशी अंधेरीवर किती तो फिरवून आली रिक्षा. ए, तुझे केस फार तोंडात आहे.
थोडं घामोळं आलेलं त्याला, भरला होता घामोळ्यावर.
आलो आपण आत्तूकडे. आत्तूचा बर्थडे करायचा आहे ना? हा, हॅपी बर्थडे करशील ना आत्तूला? कसा करशील? Happy birthday birthday. आपण विश करूया. मम्मा नाही आली अजून, कुठे गेली मम्मा? अरे बर्थडे गर्ल
आईला मी झोपली आहे.
<laughs> झोपा काढ. हाय, हॅलो, पुसकी झालेली
ये ये हाय, हॅलो,
माझ्या बच्चडू. मी पोचलो वनसोलीला बहिणीकडे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you.
हा बाबा, ह्याची ह्याची स्टोरी तुम्हाला लास्टला सांगते.
हा माझा अतरंगी.
ह्याने काय केलेलं या हाताचं. गदड्या.
मस्ती.
अरे कुठे चालली? परत येते. ये ये, हा ये, अशीच ये.
गरम झालं. पुढे हॅपी बर्थडे करायला आली. Thank you.
काय रे चमिया?
अरे इथे लागेल.
रे
अरे आई कुठे राहिली?
येत आहेत दोघं पाठी.
काय करते ती मागं येऊन?
Thank you.
अगं बाई, पाय बिय पडून घे.
हाच बर्थडेचा ए आत्याला विश केला.
काय काय काय?
हाच एक दिवस भेटतो ना बर्थडेचा पाया पडायला, कधी भेटायला भेटत नाही ना.
हा बरोबर बरोबर, पडून घे पडून घे, वाकून घे.
लागला मोबाईल घ्यायला.
ए क्या प्लॅन क्या है आज का?
काय केक तर नाही अजून आणलाय, पण ऑर्डर जेवण आहे बाहेरून, मस्त जेवूया बिवूया, एन्जॉय करूया.
हा असं डीजे विजे आहे की नाही?
नको नको, डीजे नको, हलून जाईल.
तूच तर, अरे तूच बोललीस ना एकतीसवा बर्थडे, एकतीसवा एकतीसवा बर्थडे आहे, पण तुझं तीसवा बर्थडे करायचोय ना आपण.
खालून माणसं धावत येतील. डीजे नको, डीजेने हलेल घर. नको नको, एकटीच जाऊन एकाच्या मागे नको टाकू मला.
<laughs>
जा, हॅपी बर्थडे कर जा.
आता हॅपी बर्थडे कर.
बघू,
चॉकलेट आणले अगं, त्यांनी खिशात लपवलं चॉकलेट.
बरा झाला हात, बरा झाला.
हा टाके काढले ते जखम भरते, पण ते सतराला जाईल तो वरती.
हा हो हो.
हे जेम्स हा त्याला आवडते ना, इथे खिशात ठेवला. त्याला आवडते.
काय आहे?
स्प्राईट आहे.
अच्छा,
बर्थडे पार्टी स्प्राईटने चालू करूया.
स्प्राईटने चालू करूया. हम्म. <laughs> इथे काय कॅरम
कॅरम खेळतायत.
हा
ए थांब जरा मला.
जाऊ दे, यांच्या तरी कधी करणार.
लहान तर करतोच.
लहानांचे करतो आपण, मोठ्यांचे कुठे करतो?
हा, मोठ्यांचे तेच तर.
आंबड्याला आमचंच करत, आम्ही तुमचं वगैरे नाही करत, तुमचं नाही करत.
आमच्या
मग ह्यांचं तर आम्ही गेल्या वर्षी असंच घरात आम्ही स्वतः फुगे बुगे लावून केलेला आणि कामावरून आल्यावरती असं लाईट बंद केलेली आणि असं त्यांचे आले जसे तसं फुगेच फोडलेले आपण.
हा, सरप्राईज.
होणार ग
वीस, हा, वीस तारखेला.
पंधरा
पंधरा तारखेला.
साईच्या साईच्या मग
मग कपडे घेतले सगळे?
नाही, कपडे कशाला पाहिजे?
मग शाळेचे कपडे नको घ्यायला?
घेतले स्कूल.
स्कूलमधून दिले ना, मग तेच विचारते.
साईच्या
आणि बुक वगैरे दिले?
नाही, बुक घ्यायचे.
घ्यायचे, कधी भेटणार?
स्टार्टिंग तेवढीच आहे, म्हणजे आम्ही होतो तेव्हा.
बॅग बिग सगळं घ्यायचं.
एकदाच बघितली मी, एकदाच बघितली
बुक कधी मग?
अरे बुक स्कूल मध्येच भेटेल.
दुर्वा बोल ना, दुर्वा का नाही बोलत?
हा मग तेच विचारते ना मी, स्कूल मधून भेटले की नाही अजून?
दुर्वा हसायचं काम करते. हा.
नाही, आता तिसरीला भेट.
तिसरीला भेटणार. मग तेच विचारलं ना. म्हणजे केकट तू नको ना, ते देईन एकच तुला. वैतागते नुसती बोलताना.
हो, पिया ना नको तर.
ए, आज आणि ते क्लायमेट पण बदलतं मग नंतर.
तोंड बघ, तोंड दाखव इकडे, इकडे
मग आज काय ऑर्डर काय केलाय?
काय दाखवत
तेव्हा आत्याने कोणाला घेतलं?
हा, तिथंच आहे
नाही, पप्पाला
अय्या.
हे बघ, हे बघ,
ना, पप्पाला ना.
चामखीळला येते.
चांकुळच आहे, काय नाही आहे.
पप्पांना विचारा.
नाही आहे चामखीळ, असं थोडी आहे.
हे.
कॅरम खेळतोय, कॅरम खेळतोय.
गिफ्ट घेतलाय?
हे बघ, हे हे काढू नको.
खाली खाली बाई बाई केवढे वरले बाई.
हे अलिफने गिफ्ट घेतलंय माझ्यासाठी.
अरे बापरे, मम्मीला गिफ्ट घेतलं तू?
हे कोणी पैंजण घेतलंय?
हे सानू, सानू.
हे अलिशाने पैंजण घेतलेत मला.
अरे वाव.
सगळ्यांनी काय छानी.
ओ, कोणी घेतले हे कानातले?
आयशाने.
अरे वा, मस्त.
आणि हे अलिशाने घेतले.
आणि एक कानातले अलिशाने. कुठे गेली? अरे बाबा, तू काय घेतलं मम्मीला?
फोडशील तू, काढशील ते काढू नको.
हा, मम्मीला काय गिफ्ट घेतलं?
आता यांची तेच देणार आहे, ते बंद झालं.
छान आहे, मस्त आहे, मस्त मस्त घेतलंय पोरांनी. धर ग बाई, घाल. घालणारच ना आता?
काय घालू? मला मला तरी नाही, माझंच घाल. हा बोलते नाही, लगेच नका फोल्ड करू, तो पुढचा लावा, एक महिना त्याला सांभाळा.
लगेच ते नाही करायचं.
लगेच फोल्ड केला ना ते लगेच हे होईल परत.
स्किन परत हे होईल.
हा, तेवढा रॉड बांधली ना की त्याला असंच खूप लावायचं दोन्हीच हाताला, कारण एक हाताला लावलं की सपोर्ट नाही पडणार ना.
आता हे कर. ए, थांब, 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 थांब.
आबा आबा,
नाचू नको, नाचू दे.
जा जा जा, नीट करा, नीट कर. जा वरती. जा तू, जा जा जा. हा, पुढे नको मारू, तसं नाच कर.
सॉरी.
आता केस लावायला पाहिजे. आता तो पाय पाय मारेल, तो मारतो तसा.
सोनू, उड्या नाही मारायची आता बघ.
ए, पाठी पडशील.
उड्या कुठे मारतो?
अरे त्याला नाचू दे, थांब.
ते मध्ये तर ट्रे ट्रेनचं येतं ना, तो करतो ना तेव्हा पाय हलवतो बघ कसा. अरे इकडे इकडे इकडे.
उड्या नाही मारायचं,
नाच तू, नाच नाच, गौर गौर नाच तू बेटा, ये.
उड्या नाही मारायचं. हा नुसता उड्या मारेल.
बाबा बाबा
नुसता उड्याच आहे.
पाठी घालशील.
बाबा.
बाबा तू कर, कर इथेच कर.
काय काय आलं? तर आम्ही आता केक घ्यायला चाललोय.
हाय,
सरप्राईज. दुर्वा गावाला व्हिडिओ मध्ये होती, ही नव्हती, आलीच नाही, ही आमच्यासोबत आलीच नाही गावालाही.
मी नाही आली गावी. पुढ पुढल्या वर्षी.
पुढल्या वर्षी ना.
येस, नक्की.
हा, खूप टाइम आहे त्याला. गणपतीत जायचंय आपल्याला असं पण ना.
बघू आता बाबूची स्कूल कसं काय सुट्टी.
हा, आज स्कूलला सुट्टी असणार ग, एवढं काय नाही.
जाऊया जाऊया.
हा, जाऊया.
तू पण येशील ना? हा, येस.
गणपतीत सुट्टी आहे ना दुर्वा?
काय माहिती, देतील तर बघू, घ्यायची पाच सहा दिवस.
ही आता चालू, आता चालू तर होऊ दे शाळा आत्ताची. <laughs> लगेच आता गणपतीची सुट्टी बघते वाट. काय लवकर येते गणपती पण असं काय. तर आम्ही तर चाललोय केक घ्यायला. किती एकतीस एकतीस एकतीसवा बर्थडे आहे.
ताईचं सेलिब्रेशन करूया.
चला तर आम्ही केकच्या शॉपमध्ये भेटतो.
इकडेच फिरत होतो, कुठे जाऊ?
होय, मला वाटतं मला काही मॅक्सी बिक्सी घेऊन.
फिरत कुठे होता?
काय करायचंय तू?
आता बबलीला हा आवडला.
रेड वेल्वेट आहे तो. Red velvet. मला असं काय नाही, तुम्हाला कुठला पाहिजे तो घ्या तुम्ही.
इकडे इकडे इकडे
हॅपी बर्थडे. हा तुला, हा, अरे वा,
पकड.
थांब ग, थांब.
हॅपी बर्थडे.
हे गेले ना आणायला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ankita, happy birthday to you,
बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
आता हे नाव हा.
Happy birthday to you,
happy birthday to you, happy birthday dear Arya, happy birthday to you,
हे नाव. happy. आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए,
अरे जबरदस्त आहे नको खाणार.
bless you, may God bless you, happy birthday dear.
बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Birthday.
Happy birthday to you, happy birthday to you.
हे केलं, घे परत भरवा.
एवढा भरवला आणि दिवे भरवला मी एवढा दिला.
आई थांबा, आई मध्ये आले.
ह्याचा हात धुवायचे ना. हे हात धुवायचे. थांब, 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 थांब.
त्याला मम्मीला भरवायला दे त्याच्या.
Photo काढ
जरा घे.
फोटो काढू.
मम्मीला भर.
आज.
बिर्याणी
हो, बिर्याणी किती किलो?
तीन किलो, तीन किलो
हा,
हे काय
तीन किलो.
आणि हे काय?
हे काय आहे?
मलाई तंदूरी, मलाई टिक्का,
मलाई टिक्का.
मलाई टिक्का आणि एकामध्ये आहे
हो, मलाई टिक्का. आणि हे काय पार्सल?
इसमें तंदूरी टिक्का
तंदुरी.
तंदुरी टिक्का. ते नंतर आम्ही दाखवू, ओपन करू.
किती नाव ना, काय काय बापरे.
हा अंकू, बड्डेची पार्टी जोरात आहे एकदम. हा,
याच वर्षी हा बस.
ये है बस.
<laughs> काय करते? काय काय काढते काय?
चटणी येते.
केकवर.
भाऊजी, केक भरवताना कुठे होतात? भरवताना कुठे होतात?
ए हा, त्यांचा काढायचं मला एक केक भरवताना सांग.
अरे अरे हा
तू मध्ये मध्ये कशाला नाचते ग?
ते पार्सल घ्यायला गेले.
चला भरवा केक भरवा. हा हा हा
मलाई टिक्का.
मलाई टिक्का. हा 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 हा
थोडं स्टार्टर स्टार्ट करा, मग जेवूया.
स्टार्टर स्टार्टर मध्ये मलाई टिक्का आणि
आणि तंदुरी.
तंदुरी.
आणि इथे आहे तंदुरी. हा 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 चला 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 बाय.
चला.
ए चला चला, स्टार्टर येतो स्टार्टर.
हे घ्या, तोपर्यंत हे तुम्ही लोक खावा.
ये ग.
स्टार्टर हॉटेल आहे हा स्टार्टर.
चला या. <laughs>
या आमचा बघ, या बघ, या बघ. फोन टाक.
तू वरती बसतो की खाली?
बसा.
बस खाली बस खाली बस.
या हो खाली.
ये पूजा.
खालीच या.
चला ए खाली बसा ना.
इकडे या ना, इकडे या.
बस खाली बस बस खाली बस.
प्लेटमध्ये तर जरा
खालीच बसा ना.
ए खाली बस.
ह्यांना ह्यांना पहिले दे ना.
तो वरतीच बसेल ना मग काय तरी काय तुझ्या कशाला पाहिजे?
काय टाकतोय?
खाली.
ए, ये का ये तू तरी खाली.
हा हा हा. या साईडला ये.
कोणी खाऊ खाऊ नका खाऊ, त्याने चालू केला नाही.
त्याला आवडते.
काय खायचं असंच खायच्यामध्येच खायचं आपण.
देऊ तुला? ते तिला पण
हा टाक दोन पीस.
काय चटणी
एक एक पीस तुझे टाक.
तिला दे, हिला दे.
टाकायचे कोणाला?
काय तिचं नाव विसरली मी.
चटणी टाकायची
थोडीशी चटणी ते चम्मच आणते, थांब.
चला
चटनी नहीं खाएंगे देखो.
थोडासा घे तो पाहिजे. हा बस.
घे तू.
कैसा टेस्ट
हे आणि ते
बोल ना, टेस्ट कैसा आहे? कोण कोण माझ्यावर उड्या मारतो?
काय देऊ? हे पाहिजे.
तू पहिले याच्यामध्ये घे, तर दोघांनी खावा ते.
घे. बनवू.
कसं आहे? कशी आहे टेस्ट? कशी आहे? चांगली आहे.
चांगली आहे ना? खा मग.
ए भुकडा.
घे ना. छान आहे. चटणी ऑसम आहे. हा, ऑसम. वाव.
मस्त आहे. कसं आहे? छान ना? तुझे रिएक्शन भारी असते.
माझे डोळे बंद झाले असेल बोलताना.
<laughs>
लो आपी.
कसं आहे?
तंगडे घे, तुला काय तंगडी पाहिजे घे.
कसं असं? आता बिर्याणी खायचा टाइम झालेला आहे.
एकच ताटात कर ना सगळं असं.
मग ते इथे घ्यायला कुठे जमेल त्या लोकांना?
मग इथूनच देते.
इथून दोन दोन पीस अशी चिकनचे दोन, थोडा भात देऊन तुम्ही लोक मग खाल नाही खाल.
हा हा हा.
कुठे
जातात पप्पा.
कुठे गेले?
ए, आधी थोडं थोडंच देऊ.
खडे एक नंबर काय उकडी आहे.
पाणी दे, पाणी आणि मीठ दे, पाणी दे आणि मीठ दे.
थांब, मीठ देते त्यांना.
कोणाला पाहिजे मीठ? हबू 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 घे ना.
ती उचलून घेऊन जा, भरपूर आहे तिथे बघ.
जरा तो बघ.
तिच्या पुढे भरपूर आहे.
सगळ्यांनी कोण नाही.
हा, नाही पचत.
ए, कैसा है बिर्याणी?
एकदम मस्त आहे.
मस्त आहे.
खूप छान आहे.
डोळे का मोठे करते पण? असं चांगलं सांगतेस की घाबरवतेस नक्की?
ते बघ, हे पाणी
राहू द्या, राहू द्या.
उजो निघालात?
हो, आम्ही येतो.
बाय.
निघाला आता, बाय.
चला, bye bye. Cream ice cream Wow ना, मस्त आहे ना?
wow. पहिले खाल्लेला आम्ही घेऊन आलो.
चम्मच.
ए मम्मी, कोणाचं राहील?
हम्म.
स्पून स्पून डाल इसमें.
हे आईला दे जा.
मी देते मम्मी. <laughs>
बघ.
Bye bye.
बाई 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 बाई.
<laughs> ए.
है. अभी आना पड़ेगा.
पावसा होतं बघितलं ना?
टाटा.
पावसातून
एक जुलाई का है.
Thank you for the party.
लांबूनच आहे पावसात.
Baba, tata.
अगर तुम लोग जाओगे ना, रात भर एंजॉय करके आता है रात भर.
कोणच नव्हते. तिकडे पण पहिलाच बर्थडेला.
ये लोग जाएंगे ना तो हम लोग जाके एंजॉय
Bye bye.
Bye.
Thank you party के लिए, thank you.
Next time फिर अभी एक तारीख को.
कान का नहीं निकाली, सब निकाली <laughs> कपड़ा.
यही उलझन हो रहा था. अली मेरा मेरे मेरा कान पड़ गया नहीं, मेरा ही पे.
ये कितना अंगू कितना खाई? वो कितना खा रही है? अभी तक ड्रिंक पी रही है, <laughs> अभी तक आइसक्रीम भी खा रही है.
तो अभी भी
क्या है ये?
वितळली तो.
वितळली आइसक्रीम. <laughs>
हे बाबांनी खाल्ली, मी मला दिली.
ए
किधर?
डिनर बोल कल्याण जाने का है, कल्याण जाएगा.
हाँ.
कुर्ला बोला, कुर्ला, कुर्ला में कैसे घूमने, बच्चों लोग को एंजॉय करने का नहीं मिलेगा.
कल्याण गाडी कुर्ला मुंब्राला कसं ना पोट आहे,
कल्याण और मुंब्रा
हाँ.
तुम्ही फिरून फिरून पण असं बसू शकता.
जाएगा ना, बच्चों लोग खेलने के लिए.
हाँ.
हम लोग खाना पीना बैठेंगे, बच्चों लोग खेलते रहेंगे.
अच्छा.
तुला पण चांगलं तिकडे मस्त.
बाबा टाटा.
पण खाली पूर्ण दुकानावर.
पाऊस आला, निघायच्या टायमाला पाऊस आला.
हम लोग खाने.